नमस्कार मंडळी, मी विलास राठोड जालनाकर. आज नवीन ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर आज दुपारी रानामध्ये आलो मित्रांनो. तर रस्त्याने भरपूर चिखल होत होतं, पण आज थोडं रस्ता थोडं हे झालं आहे पा, जाम झाले पा. तर कसं पाऊस झाले मित्रांनो मी दाखवतो. आपलं ह्या साईडनं आपण लेवल केलं तर मित्रांनो तिथं पाणी थांबलं आहे थोडं आपलं इकडे ह्या साईडनं. आणि ह्या साईडनं आमच्या भावाने नवीन रान काढले, तर हे समद समद सराड भरली बा पाण्याने. आता ह्या साईडने बी पाणी थांबलंय पा त्या साईडनं. तर आता इथं पाणी आपलं थांबलंय, तर थोडं पुढं चालून थोडं खांदावं लागतंय त्याला. तर आज हे पा दुपारच्या टायमाला इतकं आबाळ झालं मित्रांनो अजून, आणि इतकी गरमाटी मित्रांनो आज भरपूर गरमाटी पा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. काल रानामध्ये येऊन मित्रांनो काही ब्लॉग घेता नाही आलं, तर आज सकाळी ब्लॉग चालू केलं मित्रांनो. तर दहा साडेदहाच वाजलेत मित्रांनो, तर साडेदहालाच पाऊस आले सकाळीच. तर बघा तुम्ही, इतकं पाठीमागून आभाळ झाले मित्रांनो, हवा बी आहे त्याच्यामध्ये. तर सध्या चालू आहे मित्रांनो पाऊस. तर ह्या सा साईडनं आभाळ गरजू लागले बा भरपूर. अरे बा, लईच काळा आभाळ आले मित्रांनो. तर यंदा भयान बरसात दिसू लागले मित्रांनो. तर काय आता उन्हाळ्यामध्येच इतकी बरसात म्हणल्यावर पुढं भरपूर अवघड होणार आहे. समद आभाळ झाले, पुढच्या साईडने बी भरपूर आभाळ आले मित्रांनो. असं झडगचंच वातावरण दिसतंय बा. सकाळी साडेदहा वाजताच सुरू झालंय मित्रांनो. त्या साईडनं मंदिरावर ते टोपलं टोपलावाला बसलंय बस. सकाळी सकाळी आलं ते बी. तर हे बा इतकी भरपूर वार हवा आली मित्रांनो. आता आभाळ इतकं गरजू लागले, भरपूर गरजू लागले बा. तर तुमच्याकडं कसं का पाऊस आहे मित्रांनो ते कमेंट करून सांगा. एकदम काळं भुरा आभाळ झाले मित्रांनो पाहतो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो पुढची. जबरदस्त पाऊस झाले मित्रांनो. तर आमच्या टेरेसवरून पा भरपूर साचलं होतं पाणी.
तर मित्रांनो, आमच्या घरी पाहुणे आली होती, तर पाहुणे आज निघाली आहे गावाकडं. तर इकडं बबड्या आंबा खाऊ लागलाय. बबड्या दे ना इकडं. हे बबड्या, इकडं बघ ना आता.
इकडं बघ ना.
हम्म, बघत नाही इकडं. तर मोनिका चालली माझ्याजवळलाच.
लय लाजाळू आहे.
हम्म. पंधरा दिवस झाले ते ते आमच्या भाच्याच्या लग्नाला आली होती. <laughs> तर मित्रांनो, का दोन दिवसापासून ब्लॉक नाही केलं मित्रांनो. तर रातच्या पावसाने मित्रांनो बघा ह्या साईडनं आपल्या रान एकदम तळ्याचं स्वरूप झालं मित्रांनो. रात्री इतकं पाऊस होतं मित्रांनो, भयान पाऊस होता. तर मी दाखवतोय तुम्हाला, हे बघा मित्रांनो. तर हे तीन एकरचं रानपट्टी मित्रांनो, तर अर्ध्याच वर रान पाण्याखाली गेले. तर इथून मी थांबलो ना, तिथून खांदून काढायचं बा त्याला पाणी आता. तर इकडून आमच्या भावाने नवीन रान काढलं आहे मित्रांनो. हे वड्याचं रान होतं, तर ते आधी तिथून पाणी जात होतं, तर आता ह्या साईडने काढावं लागेल मित्रांनो त्याला. तर हे पहा, तर वड्यालासुद्धा मित्रांनो आता धार चालू झाली पहा. तर मे महिन्यामध्येच रान दोन चार पाच फूट झालेत मित्रांनो. तर गावापासून तर इथपर्यंत आता धार चालू झालं आहे वड्यामध्ये. तर हे पहा, हे वडाई बी भरून चाललं आहे मित्रांनो अजून बी. तर आता पाच वाजले संध्याकाळचे. तर काल रात्री साडेदहाला पाणी आलं होतं मित्रांनो. तर इतकं पाऊस झाला आहे मित्रांनो, जबरदस्त भयान पाऊस झाला आहे मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर घरी जाऊन मित्रांनो कुदाळ आणि फावडा आणला आहे त्या साईडनं, तरी काढावं लागेल मित्रांनो पाणी आता. तर पाणी निघणार नाही मित्रांनो. तर युवराज सिंग खादू लागलेत पा. तर आता सहा वाजत आले पा. तर थोडं राहिलं आहे खांद्याचं. तर जड चाललं आहे मित्रांनो खांद्याचं. बघा तळ्याचं स्वरूप झालं आहे बा मित्रांनो, साठवण तळ. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आता काढलंय मित्रांनो, थोडी चारी काढली बा. त्या साईडने युवराज किती स्पीडनं पाणी चालू चाललंय पा, भयान स्पीडने चालू आहे मित्रांनो.
जबरदस्त पेरणी चालू आहे मित्रांनो. साईडचे बी पडणार आहे मित्रांनो ते. तर याला दोन चार घंटे लागतील मित्रांनो खाली व्हायला. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. युवराज सिंग बी परेशान झाले पण ह्या साईडनं अजून आबाळ झालंय मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघा. तर खाली झालंय मित्रांनो, थोडं राहिलंय अजून. तर हे पहा, भरपूर आपण थोडंसंच खांदलं होतंय मित्रांनो, पण काय वड्यावानी झालंय समजा. लई स्पीडनी पाणी आलंय मित्रांनो, तर समजा हे झालंय. पण थोडंसं खांदलं होतं तर हे पण अजून बी इतकी स्पीड आहे मित्रांनो पाण्याला. तर इकडं वड्याला गेलंय पाणी. तर दिवस मावळत आलाय मित्रांनो आता. काय पावसाने लई धुमाकूळ घातलंय मित्रांनो. आता याच्यामध्ये दगड एक दोन ट्रिप ट्रॅक्टरचे आणावं लागेल मित्रांनो, तेव्हा हे होईल. पण लई भयानक विषय झालं इथं. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर पाणी काढून दिलं मित्रांनो आता. तर थोडं पाणी राहिलं अजून त्याच्यामध्ये. तर ह्या साईडनं चाललंय बघा, पुढं जरा तळ आहे पा, पांढर तळ, त्या साईडनं चाललंय मित्रांनो पाणी. तर इकडं बघा मित्रांनो, ही पाईपलाईन होती मित्रांनो, ती समधीच उघडी पडली, खाली होती पाईपलाईन ती. तर हे पहा इतकं पाणी चालू आहे मित्रांनो. इथे बी फुटलंय. हे पहा, भयान पाऊस झालाय मित्रांनो, भयान काल रात्री. तर हे पण नवीनच पाईपलाईन होती मित्रांनो, समधी उघडी पडली बा. ऊसावाल्याचं जमलंय आता, ऊस हिरवेगार झालेत बा आता. तर दिवस मावळा चाललाय मित्रांनो. तर त्या साईडनं गेलं युवराज सिंग ते बा गाडीजवळ. युवराज सिंग आणि बाळू दोन्ही आले तिथे. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आमचं टॉमी बघितलंय आम्हाला, तर इकडं धावून आलंय पा. त्याला इकडं ये वड्यामधून इकडं येता येत नाही पा.
चल टॉमी, चल चल. आलाय उडी मारून. बस शांत बस बस, चल चल गावाकडं आता निघ निघ. हिळभर काय असते मित्रांनो, संध्याकाळी येते. चल निघ पुढं पुढं निघ निघ निघ. पाऊस हिरवगार झालाय मित्रांनो आता, पण निघालंय आता पुढं पुढं निघालंय मित्रांनो ते. तर मित्रांनो आमचे आजी पणजी म्हणतात की असं त्यांनाही बी कळत नाही तसं पाऊस रात्री झाले मित्रांनो. भयान जे बांधा फुटणार नव्हतं मित्रांनो ते बांधा फुटलंय रात्री. भयान साडे दहा अकरा वाजता पाऊस आलता मित्रांनो. तर भयान पाऊस झाला मित्रांनो. यांना काहीतरी दिसलंय पुढं, दोन चार आले ऊसामध्ये गेलेत मध्ये समजे दादा. ससं गिसं असन बहुतेक, बघितलं असन सशाला. तर मित्रांनो तुमच्याकडं कसं पाऊस झालं ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ऊसामध्ये भरपूर पळू लागलेत ते, आलेत बाहेर, आलेत बाहेर, त्या साईडनं निघालेत बाहेर. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. युवराज सिंग पुढे येऊन थांबले पहा, ह्या साईडनं बी तसंच थांबलंय मित्रांनो पाणी. अजून इथून हे भरल्यावर मित्रांनो इथून पाणी खाली गेलंय पाणी, इथून उरतलंय पाणी. तर चप्पल गिप्पल इथंच काढून गेलतो मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर गावापाशी आलोय मित्रांनो, गावाजवळच आहे मला. तर ह्या पहा ह्या साईडनं आत्ताच धार चालली आहे मित्रांनो, असं चिबडल्यावानी आपल्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कसं चालते रान चिबडल्यावर तसं चालू झाले लगेच, नितळ पाणी एकदम. हे समजा भरलं आहे पुढचं बी. तर आम्ही घरी आलोय मित्रांनो आता गाडीवर युवराज आणि मी हे पहा. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल. आणि दोन चार दिवसाचा ब्लॉग आहे मित्रांनो हे आपले, तर थोडं थोडं शू शूट करता आलं आहे मित्रांनो. तर दोन तीन दिवस इतकं भयान पाऊस होतं त्याच्यामुळं. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.